त्याला बिबट्या घेऊन गेला होता, पण तो 3 दिवसांनी परत आला. इतका लकी माणूस होता तो. ॲक्च्युली मी करणार होतो स्टार प्रवाहासाठी एक मालिका. मलाही करायला खूप आवडेल यापुढे आणि त्यावरती माझा विचार सुरू आहे. कमवतात किंवा जे फायनान्शियली वीक आहेत या समाजातली माणसं, त्यांना त्यांचे हक्क काय आहेत हे माहितीच नाही आहे. संविधानात नक्की काय आहे हे त्यांना माहिती नाही आहे. ते जमलं नाही ते प्रोजेक्ट करणं, पण लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला मी येईन टेलिव्हिजन.
त्यामुळे सिनेमा. सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. 26 नोव्हेंबर ही तारीख, खरं तर 26 तारीखच मुंबईकरांसाठी थोडीशी अशी म्हणजे दोन पावलं आपण पाठीमागे जातो जेव्हा 26 तारीख ऐकतो, काय मोठा धमाका घडणार आहे या 26 तारखेला, अशी भीती मुंबईकरांना तर आहेच. पण 26 नोव्हेंबर हा एक सिनेमा आपल्या भेटीस येतोय आणि त्यात चक्क aniket vishwasrao आपल्या सगळ्यांचा लाडका आहे. पहिलं तर प्रश्न आहे की सिनेमा ठीक आहे, पण आम्हाला हा चेहरा छोट्या पडद्यावर कंटिन्यू बघायचा आहे.
<laughs> नाही, नक्कीच. ॲक्च्युली मी करणार होतो स्टार प्रवाहासाठी एक मालिका. मलाही करायला खूप आवडेल यापुढे आणि त्यावरती माझा विचार सुरू आहे आणि पण काही कारणास्तव ते जमलं नाही ते प्रोजेक्ट करणं, पण लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला मी येईन टेलिव्हिजनवरती.
त्यामुळे सिनेमाचं सगळं शूटिंग पूर्ण करून फ्री झाल्यावर तू नक्की छोट्या पडद्यावर परत येणार.
हो, मला नक्कीच आवडेल प्रेक्षकांना रोज येऊन भेटायला.
नक्की. मला सांग, 26 नोव्हेंबर ही तारीख प्रेक्षकांना आठवण करून द्यावीशी लागते सिनेमाच्या माध्यमातून.
म्हणजे 26 जानेवारी सगळ्यांनाच माहिती आहे की कॉन्स्टिट्यूशन, आपलं संविधान ची स्थापना तिकडे झाली, पण त्याची जो पाया आहे तो 26 नोव्हेंबरला ठेवला गेला. म्हणजे एक कमिटी बसवली गेली आणि हे सगळं जे ठरलं ते सगळं 26 नोव्हेंबरला झालं होतं. पण हे त्याबद्दल नाही आहे, it's not a documentary or something. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून संविधानाचं काय महत्त्व आहे आणि जे अंडर प्रिव्हिलेज्ड आहेत, जे झोपडपट्टीत राहतात किंवा भीक मागून कमवतात किंवा जे फायनान्शियली वीक आहेत या समाजातली माणसं, त्यांना त्यांचे हक्क काय आहेत हे माहितीच नाही आहे. संविधानात नक्की काय आहे हे त्यांना माहिती नाही आहे. तर या माध्यमातून एक जागृती, जनजागृती करण्याची कॉन्सेप्ट आहे बेसिकली.
डेफिनेटली. मला सांग, फिल्म सिटीमध्ये शूट करतो, फिल्म सिटी आणि तुझं एक वेगळं नातं आहे, राईट? प्रत्येक कलाकाराचं फिल्म सिटीमध्ये काही ना काहीतरी गमतीशीर किस्सा किंवा एक स्मरणात राहणारा किस्सा असतो. तुझा काय आहे?
स्मरणात राहणारा किस्सा एक आहे की मी एका फिल्मचं शूट करत होतो. पॅकअप झालं आणि एक लाईटमन होता, तो लघुशंका त्याची मिटवण्यासाठी थोडासा असा लांब गेला. नाईट शूट होतं हॅलिपॅडवरती आणि तो गायब झाला. आणि तो गायब झाला. तो आलाच नाही. सगळे खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो काही दिसला नाही. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्याला बिबट्या घेऊन गेला होता, पण तो 3 दिवसांनी परत आला. इतका लकी माणूस होता तो, की बिबट्याने त्याला उचलला, पण तो कसा राहिला असेल तिकडे, काय असेल, मे बी तो बेशुद्ध असणार. तर हा एक किस्सा मी विसरू शकत नाही.
पण सिरियसली 3 दिवसानंतर मग तुम्ही रात्रभर शोधला त्याला?
3 दिवसानंतर तो आला. हो, म्हणजे पॅकअप झाला होता, आम्ही गेलो होतो आणि हे लोक सगळे आवरत होते आणि तो लास्ट डे होता, फिल्मचं शूट संपलं होतं ते, त्यामुळे आम्हाला सुद्धा नंतरच कळलं हे.
ओके. 3 दिवसानंतर त्यामुळे कुठे असेल?
3 दिवसानंतर तो आला, तो कुठे होता जंगलात, काय करत होता, बेशुद्ध असणार तो.
त्यालाही काही लक्षात नाही काही.
हां, I think त्यालाही म्हणजे 3 दिवस कसं, नाही तर आधी झाला असता तो.
डेफिनेटली. त्यामुळे हा किस्सा नेहमी तुझ्या स्मरणात राहणार आहे.
हो, म्हणजे काय, it's unbelievable.
आणि आताही आपण पाहिलं की 2-3 मालिकेच्या सेटवर बिबट्या आल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते नुकतेच. सो तशी मजाही आहे, पण तशी भीती देखील आहे.
हो, भीती आहे. आता आपण त्यांच्या एरियामध्ये घुसलो तर मग ते तर होणारच आहे ना. मग त्यांनी कुठे जायचं, मग ते आपल्या इकडे येतात.
So thank you so much. मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. आणि असेच आता लवकरात लवकर छोट्या पडद्यावरती सिनेमा तर आम्ही पाहतोच आहे, पण आता मोठा पडदा लवकर.
नक्कीच, होपफुली.
Thank you.